हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला बटाट्याची एक कमाल दाखवणार आहे. आता नेहमी बटाट्याची भाजी आपण करतोच, खूप वेगवेगळ्या पद्धतीने खरं तर बटाट्याची भाजी केली जाते, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी, त्यामध्ये काही सिक्रेट मसाले घातले जातात, प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने करत असतं. तर त्यातलीच आज एक माझी वेगळी पद्धत आणि एक सिक्रेट मसाला मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्या, कारण की ही रेसिपी तुम्हा सगळ्यांना आवडणारच आहे याची मला गॅरंटी आहे. सगळ्यात आधी बघा, तीन बटाटे तर उकडून घेतले, कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकायचं आणि मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की यामध्ये लगेचच जिरं टाकायचं. त्यानंतरनं कट केलेला लसूण घालायचा आहे आपल्याला यामध्ये. तुम्ही लसूण ठेचून घेतलात किंवा मिक्सरला वाटून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. आता लसूण तेलावरती थोडासा परतवून घेऊया अशा पद्धतीने. तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. आता इथे बघा, एक कढीपत्त्याची कांडी घातलेली आहे मी. तुम्ही हवं तर पूर्ण अशा पाकळ्या त्या पानं काढून घातलीत तरी चालतील, मी अखंड तशीच घातली आहे. त्यानंतर ना आपल्याला दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि थोडंसं हिंग घालायचं आहे. मिरच्या बघा मी उभ्या कट केलेल्या आहेत, कारण की मी ही माझ्या मुलाच्या टिफिनसाठी करते. हवं असल्यास तुम्ही वाटूनसुद्धा मिरची घालू शकता. थोडीशी कोथिंबीर घालून छान परतवून घेतलं. त्यानंतरनं एक बारीक कट केलेला मीडियम साईजचा कांदा यामध्ये ॲड करते मी आणि तो सुद्धा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत बघा आपल्याला परतवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर कांदा छान ट्रान्सपरंट झाला की यामध्ये लगेचच टोमॅटो ॲड करूया. खूप झटपट होणारी रेसिपी आहे पहा, त्यामुळे नक्कीच एकदा करून पहा. तर आता बघा टोमॅटो आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतायचा आहे. टोमॅटो छान मऊ झाला बघा अशा पद्धतीने. गॅस मीडियम ठेवायचा, खूप फास्ट गॅसवर करायचा नाही आहे. त्याचबरोबर लो फ्लेमवर सुद्धा आपल्याला कांदा टोमॅटो परतायचा नाही, नाहीतर तो इरमू शकतो आणि मग लवकर परतलासुद्धा जाणार नाही. यामध्ये आता सुके मसाले ॲड करूया. सगळ्यात आधी हळद घालायची आपल्याला, त्यानंतरनं धना पावडर घालूया अर्धा चमचा. त्याचबरोबर आपण यामध्ये थोडासा गोडा मसालासुद्धा घालूया. आपण मिरच्या घातलेल्या आहेत त्यामुळे मी लाल तिखट वापरणार नाही आहे. आणि हा इथे सिक्रेट मसाला माझा, तो म्हणजे चाट मसाला. जर तुम्ही पिवळ्या बटाट्याच्या भाजीमध्ये चाट मसाला घातलात तर भाजी खरंच खूप छान लागते. शेवटी भाजी झाल्यानंतर पहा कशी दिसते आणि तुमचीसुद्धा भाजी अशी दिसते का ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. बऱ्याचदा बघा आपण बटाट्याची पिवळी भाजी करतो, नैवेद्यासाठी खास करून केली जाते किंवा मग पाहुणे आले तरी करतो. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा, सगळ्यांना खूप आवडेल. चाट मसाला घातल्यामुळे भाजीची एक चटपटीतपणा असा एक टेस्ट येते भाजीला आणि भाजी खरंच खूप छान लागते. इथे मी तीन बटाटे उकडून घेतलेले, साल काढून छान असा हाताने कुस्करून घातलेला आहे बघा. बटाटा खूप मोठा मोठा ठेवायचा नाही, जेवढा छान बारीक जरा होईल ना तो खायला अजूनच छान लागतो. आता बटाटा एक मिनिटभर छान असा परतवून घेतलाय. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आपण. बटाटे उकडते वेळीसुद्धा मी मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ थोडं बेतात घातलंय. बटाटा उकडताना मीठ घातलं की ते आतपर्यंत जातं आणि बटाटा खायला छान लागतो. तर बघा मीठ घातल्यानंतर ना हे व्यवस्थित पुन्हा एकजीव करून घेऊया अशा पद्धतीने. हे छान मिक्स करून झालं की यावरती झाकण ठेवायचं आणि छान दणदणीत अशी एक वाफ काढून घ्यायची, कमीत कमी दोन ते अडीच मिनटं तरी. तर पाहू शकता तुम्ही इथे दोन अडीच मिनटं झालेले आहेत. आता पुन्हा आपण बटाटा हलवूया. पहा अगदी मस्त अशी वाफ बसली आहे आणि बटाटासुद्धा खूप छान झाला आहे. त्याचा वास आत्ताच असा मस्त सुगंध दरवळतो घरभर. या पद्धतीने एकदा तुम्ही बटाटा नक्कीच ट्राय करा आणि असाच सेम बटाटा करून तुम्ही जर बटाटा वडा केला ना तर तो सुद्धा खूप रुचकर आणि छान लागतो. एकदा ट्राय करा नक्कीच. किंवा पॅटीस करतो त्यासाठी सुद्धा तुम्ही अशी भाजी तयार करू शकता. तर बघा भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे मी आणि आता कोथिंबीर छान मिक्स करून घेते अशा पद्धतीने. यापूर्वी तुम्ही कधी अशा पद्धतीने बटाट्याची भाजी केली होती का ते नक्कीच मला कळवा. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का ते सुद्धा मला सांगा. तुमच्या छान छान कमेंट येतात, मी वाचत असते, शक्य होईल तितक्या कमेंटना रिप्लायसुद्धा देत असते. जर कोणाला रिप्लाय द्यायचा राह राहून गेला असेल तर खरंच त्यासाठी सॉरी आणि thank you so much, तुम्ही एवढ्या भरभरून कमेंट माझ्या व्हिडिओला करत असता. तर पाहू शकता तुम्ही किती छान मस्त अशी आपली बटाट्याची भाजी झालेली आहे. खरंच जेवढी दिसायला छान दिसतीये ना त्याहून कितीतरी पटीने खायला ही भाजी छान लागते. एकदा नक्कीच ट्राय करा, केल्यावरती कळवायला विसरू नका आणि जाता जाता व्हिडिओला एक लाईक एक सबस्क्राईब मात्र करून जा. सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा जेणेकरून उद्या जो व्हिडिओ मी अपलोड करेल तो सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या काहीतरी छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.